नाव तुझे ओठावर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन आमचे वाहू दे. मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, कृपा सतत आम्हावर आपली असू दे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर ती श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी चांगले आशीर्वाद आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. कुणाच्या वाईट विचाराने तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता करविता तुमच्या सदैव पाठीशी आहे. अभिमानाने कोणतेही कृत्य केले तरी ते भगवंताला पोचत नाही. दान धर्म केला, धर्मशाळा बांधल्या, हे सर्व नाव होण्याकरिता जर केले तर त्याचा तुमच्या कल्याणाला काय उपयोग झाला? भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढतो. बाबळीची झाडे लावली तर त्यांना आंबे कसे येतील? मीपणाने केलेले कुठलेच काम कधीच उपयोगी पडत नाही. शरणबुद्धीने केलेले काम हाच खरा धर्म. मी भगवंताच्या हाताची बाहुली आहे असे समजावे. एका मनुष्याने 30 वर्षे मनापासून नोकरी केली. तो म्हणाला, भगवंताची पूजा आणि भक्ती कशी करावी हे मी नोकरीपासून शिकलो. त्याला विचारले ते कसे? तेव्हा त्याने उत्तर दिले, नोकरीमध्ये वरिष्ठाच्या मर्जीप्रमाणे वागावे लागते. तो जेथे बदली करील तेथे आपल्याला जावे लागते. मग घरात अडचण असली तरी तेथे आपले काही चालत नाही, म्हणजे आपले पण बाजूला ठेवावे लागते. आता मी सेवानिवृत्त झाल्यावर मालक तेवढा बदलला. आता मी वरिष्ठाच्या ठिकाणी भगवंताला ठेवले आहे. भगवंत हा श्रेष्ठ वरिष्ठ आहे, कारण तो माणसासारखा स्वार्थी नाही. तो अत्यंत निस्वार्थी असल्यामुळे माझ्या हिताचेच नेहमी करतो. म्हणून मी आता अत्यंत आनंदात आहे. खाणीतल्या दगडीमध्ये जसे सोने असते तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे.
दगडातील माती अनेक चाळण्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने हाती लागते. त्याप्रमाणे अनेक वासना नष्ट झाल्यावर परमात्मा आपल्या हाती लागतो. आपण मीपणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो. माणसाला देहरक्षणापुरते अन्न, वस्त्र आणि निवारा घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला जागाच उरत नाही. भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होईल. आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते. ही युक्ती ज्याला साधली त्याला सुख दुःखाची बाधा उरली नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागले, पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुख दुःख होत नाही. भगवंतावर विश्वास ठेवून स्वस्थ बसावे. तुमचा विश्वास असल्यास होय विश्वास आहे, देव महान आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा. कर्तेपण आपल्याकडे घेऊ नये. अकर्तृत्व भाव ठेवावा. अशाने शांती येईल. शांती ढळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतर्स्थिती हे कारण आहे. कुणी मागायला आला तर त्याला नाही म्हणू नये, त्याला काहीतरी द्यावेच. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधीही ठेवू नये. नीती धर्माचे आचरण ठेवता यावे. मुलाबाळांचे रक्षण करता यावे. अब्रूने जगता यावे. इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा. साधकाने शक्य तितके कर्तव्य करावे आणि मग भगवंत किंवा guru पाहून घेतील असे म्हणून आनंदात राहावे. परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सहजपणे पार पडेल, यात काहीही शंका नाही. म्हणून प्रत्येकाने नामाला चिटकून असावे. जगाचा नाद सोडा आणि भगवंताचे प्रेम जोडा. जो नामात येईल त्याच्या मागे परमेश्वर उभा आहे. नाम घेणाऱ्याचे परमेश्वर कल्याण करतो, एवढे माझे सांगणे आहे. मन परमेश्वराला अर्पण करावे व दुसरीकडे गुंतू नये. एकदा अर्पण केलेल्या मनाला जर पुन्हा विषयाचा आनंद झाला तर ते अर्पण झालेच नाही असे समजावे.
पडत्या काळातही जो भगवंताचा होऊन राहतो त्याला कशाचीच भीती वाटत नाही. संकटामध्ये भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव राहिली तर ती आपल्याला समाधान देते. भगवंताची मनापासून प्रार्थना करावी, आपल्याला तो बरोबर मार्ग दाखवितो. आपण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षणभरच वीज चमकते, परंतु त्यामुळे पुढचा सगळा रस्ता आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे मनापासून भगवंताचे स्मरण केले तर पुढच्या मार्गाचे आपल्याला आपोआप ज्ञान होते. ज्यांच्या प्रपंचामध्ये पाठीराखा परमात्मा आहे त्यांचा तोच परमात्मा होतो. सद्गुरु दर्शनाने पूर्वकर्मे पापे जळून जातात. तुमची पुढची काळजी सद्गुरू घेतात. तेव्हा पाठीमागची आठवण काढीत बसू नये आणि काळजी करू नये. समाधानात आणि आनंदात असावे. अतिप्रेमाने नाम घ्यावे. नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुख दुःखे बाधणार नाहीत. प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी आहेत. भगवंताच्या अनुसंधाला खरे महत्त्व आहे. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनेच जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे? शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्यात सामील होऊन जावे. भगवंत हट्टाने किंवा उगीच केल्याने कष्टाने साध्य होत नाही. तो एका प्रेमाने वश होतो. प्रेमामध्ये हट्ट आणि कष्ट झाले तर शोभतात आणि हिताचे होतात. आपण भक्ताचे प्रेम न पाहता त्याचा हट्ट आणि कष्ट तेवढे पाहतो. जो मनुष्य 3.5 कोटी परमेश्वराच्या नामाचा जप करील त्याला भगवंताच्या प्रेमाचा अनुभव आल्यावाचून राहणार नाही. भगवंताकडे जायची साधने पुष्कळ आहेत. इतर साधनांनी कष्ट करून जे साधते तेच थोडे नाम घेतल्याने साधते, पण नामावर तशी श्रद्धा मात्र पाहिजे. प्रत्येक साधनाचे मर्म म्हणजे भगवंताचे स्मरण होय. त्याच्या पूर्णपणे समावेश भगवंताच्या नामात आहे. म्हणून ज्याला लवकर भगवंत गाठायचा आहे त्याने एका नामाची कास धरावी. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.